आज आपण बनवणार आहोत पावभाजी. त्यासाठी लागणाऱ्या भाज्या आणि साहित्य: फुलगोबी, पानगोबी, शिमला मिर्च, आलू, लसण, कोथिंबिरी, टमॅटो, कांदा, बीट हे चिरून बारीक करून घ्यायचे. बारीक करून कुकरमध्ये घालून शिजवून घ्यायचे. त्यासाठी थोडंसं लोणी कुकरमध्ये घालून घेऊन त्यात थोडंसं जिरं घालून घ्यावं. जिरं तडतडून झाल्यावर त्यामध्ये थोडासा कांदा घालून घ्यावा. कांदा छान भाजून घेऊन त्यामध्ये विकतचा पावभाजी मसाला घालून घ्यावा. थोडंसं परतून घेऊन त्यामध्ये पाणी घालून घ्यावं आणि चिरलेल्या भाज्या पूर्ण त्यामध्ये घालून घ्याव्या. पूर्ण भाज्या जे चिरलेल्या आहेत ते घालून अशा पूर्ण मिक्स करून घ्याव्या. मिक्स करून ढक्कन लावून घ्यावे आणि शिट्या होऊन घ्याव्यात. नंतर भाजी फोडणी घालण्यासाठी लसूण अद्रक बारीक कुटून घ्यावे. भाजीसाठी थोडासा घरी मसाला बनवून घेऊत आपण. त्यासाठी थोडंसं धने, तेजपत्ता, काळी मिरे, जिरं, दालचिनी, विलायची आणि लवंगा. आणि महत्त्वाचं म्हणजे सोप. सोप घालणं जरुरी आहे, त्यामुळे भाजीला चव येते. हे छान असं भाजून परतून घ्यायचं. असा घरी बनवायचा मसाला भाजीसाठी. भाजीची चव खूप छान लागते या मसाल्यामुळे. छान असा भाजून घ्यायचा. भाजून घेऊन मिक्सरच्या भांड्याने बारीक करून घ्यायचा.
नंतर बारीक झाल्यानंतर कुकरची ढक्कन काढून शिजलेल्या भाज्याला बारीक करून घ्यायचं. छान हटून बारीक करून घ्यायचं. बारीक झाल्यानंतर फोडणीसाठी लोखंडाची कढई घ्यायची, जेणेकरून भाजीला चव खूप छान येते. त्यासाठी थोडंसं लोणी, लोणी नसेल तर तेल पण चालते, पण लोण्यामुळे छान चव येते भाजीला. लोणी छान तडतडलं की त्यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं आणि कुटलेलं लसूण अद्रक पेस्ट घालून घ्यायची. छान अशी पेस्ट भाजून घ्यायची. थोड्याशा तिक्क्या घालायच्या, ऑप्शनमध्ये आहे, घातले तरी चालते, नाही घातले तरी चालते. छान अशी फोडणी भाजून घ्यायची. लाल तिखट घालून घ्यायची चवीनुसार. चवीनुसार हळद घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं. आपली भाजी कितक्या क्वांटिटीमध्ये आहे त्याप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि आपण बारीक केलेला मसाला मिक्सरने तो घालून घ्यायचा. छान फोडणीत भाजून घ्यायचा. छान अशी लालसर फोडणी करून घ्यायची. वाटाणे भा भिजू घालून उकडून घ्यायचे. छान अशी फोडणीत घालून घ्यायचे. घेतले तरी टाकले तरी चालते, नाही तर नाही चालते, तुमच्या मनानं. बारीक केलेली भाजी त्यामध्ये घालून घ्यायची. पूर्ण भाजी घालून घ्यायची त्यामध्ये आणि छान खालीवरी करून घ्यायची. पूर्ण मिक्स करून घ्यायची भाजी. पूर्ण मसाला छान लागला पाहिजे भाजीला.
छान अशी परतून घ्यायची. पूर्ण झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं लोणी घालून घ्यायचं. ते खालीवरी करून घ्यायचं. थोडंसं असं लोणी घालून घ्यायचं, जेणेकरून भाजीला छान तरी येईल. भाजी छान खालीवरी करून घ्यायची. नंतर त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. ही झाली आपली छान अशी बाजारातल्यासारखी पावभाजी तयार. थोडंसं पाणी घालून घ्यायचं, जेणेकरून भाजी थोडीशी पतली होईल आणि आपल्या पावाला लागेल. थोडेसे मसाला पाव बनवून घ्यायचे. भाजी थोडीशी तव्यावर घालून घ्यायची, त्यावर थोडंसं लोणी घालून पावाचे काप करून छान असे भाजून घ्यायचे. हे झाला आपला मसाला पाव तयार. असे छान भाजून घ्यायचे तव्यावर. की माझे पाव थोडा छोटे होते, तुम्ही मोठे पण पाव घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार.
हे झाले रेडी आपली पाव तयार. थोडासा वरून भाज कांदा चिरून घालावं, थोडीशी कोथिंबीर. भाजीला छान असा लुक येईल. धन्यवाद.